Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बुद्धिमापन हा विषय एकदम सोपा विषय आहे. त्याच्यासाठी आपल्याला ए साठी 1, बी साठी 2, सी साठी 3, डी साठी 4 आणि झेड साठी 26 आणि ज्या ठिकाणी मेंदू थांबला त्या ठिकाणी ए साठी 27, बी साठी 28, सी साठी 29 आणि एन साठी 40 अशा पद्धतीने अक्षर आणि अंक हे पाठ असणं आवश्यक आहे. तर मग आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं, शॉर्टकट ट्रिक्सनं कोणत्याही पद्धतीच्या म्हणजे सूत्राचा वापर न करता या ठिकाणी गणित शिकायचं आहे. तर चला मग या ठिकाणी वेळ न घालवता आपण या ठिकाणी एक एक प्रश्न शिकून घेऊया. तर आता प्रश्न क्रमांक 1. आता पहिलं पहिलं अक्षर याच्यामध्ये पाहायचं आहे. ही अक्षरमाला हे चॅप्टर चालू आहे, ध्यानात घ्यायचं आहे. मग आता 3 5 7 9. तर आता या ठिकाणी सांगा 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 7 आणि 2 9. मग आता या ठिकाणी 2 मिळवायचे म्हणजे 3 मध्ये 2 मिळवू तर किती आला 5. तर या ठिकाणी 9 मधून 2 मिळवते किती होईल 11. आता 3 5 8 13. मग सांगा 3 आणि 2 5, 5 आणि 3 8 आणि 8 आणि 5 13. मग आता या ठिकाणी 5 आहे 2 3 5 आणि त्याच्यानंतर 7, म्हणजे हा मूळ संख्येचा फरक लक्षात घ्यायचा आहे. मग 3 आणि 2 5, 5 आणि 3 8, 8 आणि 5 13 आणि 13 आणि 7 किती होईल 20. आता त्याच्यानंतर हे सर्व ऑप्शनवर डिपेंड करणार आहे, हे पण ध्यानात घ्यायचं आहे. आता 2 4 7 11. मग आता या ठिकाणी सांगा आता 2 आणि 2 4, 4 आणि 3 7, 7 आणि 4 11. डोक्यावर किती आहे 2 3 4. तर मग आता याच्या डोक्यावर किती येईल 5 येईल. तर मग आता सांगा 2 मध्ये 2 मिळवलं तर किती होतात 4. तर 11 मध्ये 5 मिळवलं तर उत्तर किती येईल 16. त्याच्यानंतर असं पण त्या ठिकाणी होऊ शकतं की ऑप्शन मध्ये जर इथं 4 नसते तर आपल्याला समजलं असतं की मूळ संख्या असतात, पण इथं 4 असल्यामुळं तर या ठिकाणी सिरियल नंबर बरोबर आहे असं समजायचं 2 3 4 5 6. आता त्याच्यानंतर आपल्याला बघायचंय 4 5 7 10. मग आता 4 आणि 1 5, 5 आणि 2 7, 7 आणि 3 10 आणि 10 आणि 4 14. म्हणजे डोक्यावर किती पहा 4 आणि 1 5, 5 आणि 2 7, 7 आणि 3 10, 10 आणि 4 14. याचं उत्तर 16 आणि 16 एन आलेलं आहे. आता 3 नंबर प्रश्न बघा 5 7 10 14. सांगा 5 आणि 2 7, 7 आणि 3 10, 10 आणि 4 14 आणि 14 आणि 5 किती 19.
आता 22 20 17 13 म्हणजे 22 मधून 2 गेले किती राहिले 20, 20 मधून 3 गेले किती राहिले 17 आणि 17 मधून 4 गेले 13 आणि या ठिकाणी काय होईल इथं वजा 2 वजा 3 वजा 4 इथं सुद्धा वजा 5 येईल. म्हणजे 22 मधून 2 गेले 20 राहतात, त्याप्रमाणे 13 मधून 5 गेले किती राहतात 8. अक्षरासाठी अक्षर असं लिहायचं आहे. 4 नंबरचं गणित बघा, 2 5 8, 2 आणि 3 5, 5 आणि 3 8 आणि 8 आणि 3 11. त्यानंतर हे झालं अक्षर. आता 2 नंबरचे अंक बघायचे 4 9 16, म्हणजे याचा अर्थ काय आहे 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16 आणि 2 3 4चा वर्ग झाला त्या ठिकाणी 5चा वर्ग किती होईल 25. त्यानंतर 25 22 19 रिकामी जागा, 25 मधून 3 गेले 22, 22 मधून 3 गेले 19 आणि 19 मधून 3 गेले 16. पुन्हा डबल पहा, 25 मधून 3 गेले 22, 22 मधून 3 गेले 19, 19 मधून 3 गेले 16. 5 नंबरचं गणित बघा, 18 16 13, मग 18 मधून 2 गेले किती राहिले 16, 16 मधून 3 गेले 13, तर वजा 2 वजा 3 म्हणून वजा 4 इथे लिहायचं आहे. 13 मधून 4 गेले 9. आता असं गणित सोडवत असताना एक लक्ष ठेवायचं आहे की 18 ते 18चा वर्ग किती होतो 324, आर म्हणजे 18, 16 पी म्हणजे 16 आहे, 16चा वर्ग 256. आता इथं 13 हे 13चा वर्ग 169, म्हणून या ठिकाणी 9चा वर्ग किती येईल 81, म्हणजे 9 81 असं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आता पुढचा प्रश्न बघा, बुद्धिमापन एकदम सोपं आहे, काही जास्त अवघड नाही, त्याचा भाव करून घ्यायचा नाही. तुम्हाला सूत्र न वापरता या ठिकाणी गणितच शिकायचे आहे आणि गणित तुम्हाला हमखास जमतंय. मला जर जमतंय तर तुम्हालाही जमतंय, याच्यामध्ये संशय नाही. फक्त काय मानवाला विवेक बुद्धी असल्यामुळे त्याला 1 नंबर बघावं लागतंय, 2 नंबर ऐकायचं, 3 नंबर समजून घ्यायचं आणि 4 नंबर त्यावर धुवाधार अशी प्रॅक्टिस करायची. याच्यामध्ये कसूर करायचा नाही, निष्काळजीपणा करायचा नाही. आता पुढचं गणित पहा, 6 नंबर, 11 14 17 20, 11 3 14, 14 3 17, 17 3 20 आणि 20 3 किती होईल 23. अक्षरासाठी अक्षर लिहायचं. आता त्याच्यानंतर 14 12 10 8 म्हणजे 2चा फरक आहे, म्हणजे 14 मधून 2 गेले किती राहिले 12, 12 मधून 2 गेले किती राहिले 10, 10 मधून 2 गेले किती राहिले 8, 8 मधून 2 गेले किती राहिले 6. अक्षरासाठी अक्षर लिहायचं आहे. आता त्याच्यानंतर अंक आहे, संख्या आहे. मग आता सांगा या ठिकाणी 2 5 10 आणि 17 आहे. मग सांगा 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 7 17, म्हणजे इथं किती आहे 3 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9. म्हणून या ठिकाणी काय 2 मध्ये 3 मिळवले तर या ठिकाणी 5 उत्तर येतं. त्याचप्रमाणे 17 मध्ये 9 मिळवले तर उत्तर किती येईल 26. म्हणजे याचं उत्तर 23 6 26 असं आहे. म्हणजे अक्षरासाठी अक्षर मांडायचे आणि अंकसंख्यासाठी अंकसंख्याच मांडायची, इतकं लक्षात घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर बघायचं आहे पहिला पहिला अंक 3 6 18. म्हणजे या ठिकाणी काय करायचं आहे 3 गुणिला 2 केलं तर उत्तर किती येतं 6, 6 गुणिला 3 केलं तर उत्तर किती येतं 18. मग आता 18 गुणिला 4 केलं तर काय येईल गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 4, म्हणून 18 चौक किती 72. आता हे झालं पहिला पहिला अंक आणि संख्या. 2 नंबरचं पहा 1 5 9, म्हणजे 1 आणि 4 5, 5 आणि 4 9, 9 आणि 4 13. आता शेवटचं बघा 13 17 19. आता 13 17 काय आहे 19. आता हे मूळ संख्या आहे का, आता या ठिकाणी विषम संख्या आहे, कशा ऑप्शन डिपेंड असतं हे आपल्याला ध्यानात घेणं महत्वाचं आहे. जसं ऑप्शनमध्ये विषम संख्या म्हणलं तर विषम संख्या, मूळ संख्या नसेल तर विषम संख्या असेल, आणि त्याच्यानंतर जर समजा विषम संख्या नसेल तर मूळ संख्या असेल. तर मग आता या ठिकाणी आपल्याला मूळ संख्या दिसतात. 13च्या नंतरची मूळ संख्या 17 आहे, 17च्या नंतरची मूळ संख्या किती आहे 23. नंतर मूळ संख्या, असा हा फरक लक्षात घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर म्हणजे 72 M 23 असं त्या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आता 14 16 19, मग आता सांगा 14 2 16, 16 2 16 आणि 3 19. आता इथं 2 3 4, मग आता 19 आणि 4 किती होईल 23. त्यानंतर बघायचं आपल्याला 11 10 9, मग 11 मधून 1 गेला किती राहिले 10, 10 मधून 1 गेला किती राहिले 9, 9 मधून 1 गेला किती राहिले 8. अक्षरासाठी अक्षर मांडायचं आहे. 3 6 10, 3 6 10. आता या ठिकाणी हा क्रम कसा आहे चढता क्रम आहे. मग सांगा 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 3 4 5, मग आता 10 आणि 5 15, म्हणजे अधिक 3 अधिक 4 अधिक 5, म्हणजे 3 मध्ये 3 मिळवलं तर उत्तर किती आलं 6, तिथं 10 मध्ये 5 मिळवलं तर उत्तर किती येईल 15. म्हणजे आता या सर्व या गणिताचं उत्तर किती आहे 23 8 15 असं हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर 4 6 9 13, मग आता 4 2 6, 6 3 9, 9 4 13, मग आता 13 5 18, कारण या ठिकाणी 2 3 4 5 हे शिरेले म्हणून 2 4 मध्ये 2 मिळतं 6 उत्तर आलं, तर त्याप्रमाणे 13 मध्ये 5 मिळवतं किती येईल 18. त्यानंतर बघायचं आहे 8 12 18 26, मग सांगा 8 आणि 4 12, 12 आणि 6 18, 8 आणि 8 26, म्हणजे 4 6 8 10 अशा समसंख्या आहे. म्हणजे 8 मध्ये 4 मिळवलं तर किती आलं 12, तर मग 26 मध्ये 10 मिळवलं तर उत्तर किती येईल 36. तर मग आता या सर्वांचं उत्तर किती आलंय 18 36. आता दुसरी बाब अशी आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आता पहा 4 ची दुप्पट 8, 8 6 ची दुप्पट 12, 9 ची दुप्पट 18, 13 ची दुप्पट 26, तर मग 18 ची दुप्पट किती 36. तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीने समजून घेऊ शकता. आता त्याच्यानंतर बघायचं आहे आपल्याला, बघा या ठिकाणी तुमच्या जर फायदा कोणता आहे, ए साठी 1 बी साठी 2 असं जर पाठ असेल तर फायदा कसा होतो या गणितामध्ये लगेच तुम्हाला समजेल. नाही तर तुम्हाला ए पासून ABCD मांडावं लागेल झेड पर्यंत, त्याच्यानंतर त्याच्या डोक्यावर ए साठी 1 बी साठी 2 सी साठी 3 असं मांडावं लागेल. तुमचा जर पाठ असेल तर याच्यामध्ये फास्टली गणित होईल. तर मग आता या ठिकाणी 3 16 आहे, मग आता पाहायचं इथं 16 त्रिक 48, इथं 5 14 आहे, 14 पंचे 70, 7 12 आहे, 12 7 84. ही गोष्ट तुमच्या ताबडतोब लक्षात येईल पाठ असेल तर, नाही तर पाठ नसेल तर त्या ठिकाणी काय होईल थोडा उशीर लागल. परंतु पेपरमध्ये काय आहे या ठिकाणी नुसता स्टॅमिनाच काम नाही करणार, इकडं अभ्यासाला स्टॅमिना चालेल पण त्या ठिकाणी टेक्निक आणि तुमचा टायमिंग सेटिंग महत्वाचा आहे. तर मग आता पहिलं पहिलं अक्षर पहा 3 5 7, मग सांगा 3 आणि 2 5, 5 आणि 2 7 आणि 7 आणि 2 किती 9. त्यानंतर 16 14 12, 16 मधून 2 गेले किती राहिले 14, 14 मधून 2 गेले किती राहिले 12, 12 मधून 2 गेले किती राहिले 10. आता जसं या ठिकाणी लक्षात आलंय 16 त्रिक 48, 14 पंचे 70, 12 7 84. तर मग आता इथं काय येईल सांगा 10 नम 90. तर या ठिकाणी आयचे 90 असं उत्तर आलंय किंवा 9 10 90. तर जसं आपण 16 गुणिला 3 केलं तसंच या ठिकाणी 10 गुणिला 9 करायचं उत्तर किती येईल 90. या ठिकाणी गणिताचे हा बुद्धिमापन गणिताचा हा भाग संपलेला आहे. तर एकानंतर आपण एक असा व्हिडिओ या ठिकाणी टाकत जाऊ. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एकच लक्षात ठेवायचं आहे की ए साठी 1, बी साठी 2, सी साठी 3, हे याला दररोजच्या दररोज वाचत जा. आणि एकदा तुम्ही काय करायचं ए पासून काय करायचं 26 अक्षरापर्यंत एला काय म्हणायचं 1 1 1 1 1 1 म्हणायचं आणि लिहिताना काय लिहायचं ए लिहायचं, म्हणताना काय लिहायचं 1 1 म्हणायचं. आता उदाहरणार्थ क्यू आसन समजा, म्हणजे आता बी ची सिरीज झाली, बी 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 लिहायचं पण म्हणताना काय लिहायचं 2 2 2 म्हणायचं, लिहिताना बी बी लिहायचं. आता त्याच्यानंतर काय करायचं जे जे लिहिताना लिहायचं जे जे लिहायचं आणि म्हणताना काय लिहायचं 10 10 10 लिहायचं आणि लिहिताना जे जे लिहायचं. आता तसं तुम्हाला सांगतो आता म्हणताना 26 26 म्हणायचं, लिहिताना झेड झेड लिहायचं आणि त्याच्यानंतर काय करायचं, बेरीज सुद्धा करायची. तर जर समजा उदाहरणार्थ 10 10 पर्यंत अशी बेरीज केली, आता ए अधिक ए म्हणजे काय 2 म्हणजे काय बी, आता ए अधिक 2 म्हणजे काय 3 म्हणजे काय सी, अशा पद्धतीने लिहू शकतात. तसं उदाहरणार्थ क्यू अधिक ए म्हणजे काय 17 आणि 1 18, क्यू अधिक बी म्हणजे काय म्हणजे 17 2 19. तर अशा पद्धतीने आपण काय करायचं, डाव्या साईडनं 17 17 लिहायचं, उजव्या साईडनं 1 2 3 4 5 म्हणजे ABCD असं जेपर्यंत लिहून काढायचं आणि त्याची बेरीज करायची. अशा पद्धतीने ड्रिल करायची. त्यानंतर मी वजाबाकीची ड्रिल कशी करायची, गुणा करायची, त्याच्यामध्ये ABCD मध्ये अक्षरमालेची ड्रिल कशी करायची हे मी तुम्हाला एकानंतर एक सांगणार आहे. लवकर त्या ठिकाणी बुद्धिमापनचं ड्रिल फाउंडेशन आपल्याला उपलब्ध करून देत आहे, तर त्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही आणि तुम्हाला सूत्राचा वापर करण्याचं गरज सुद्धा नाही. तर त्या ठिकाणी काय होईल, तुमचा पेपरमध्ये टाइम वाचेल आणि लवकरात लवकर पेपर सोडून आणि पैकीच्या पैकी मार्क घेण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. तर मग आता या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.